नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत तालुक्यातील असंगी येथे विजेचे खांब बसवण्याचं काम सुरू असताना विजेच्या खांबावरून पडून भीमराव यशवंत बिरादार वयवर्ष 35 हा मयत झाला. ही घटना शुक्रवारी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास आसंगी ओसपेठ रस्ता गावापासून 1 किलोमीटर अंतरावर सर्जे वस्ती इथे घडली आहे. मयत तरुण हा मात्र संख येथील रहिवासी आहे. तार ओढताना डांबावरून पडल्याने बिरादार या तरुणाचा जागीच मृत्यू झाला. खांबावरून पडल्याने डोक्याला व पायाला गंभीर मार लागल्याने त्याचा मृत्यू झाला. त्याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी जत ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आला होता. शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. त्याच्या पश्चात वडील, पत्नी, लहान 2 मुली व एक मुलगा असा परिवार आहे. या घटनेची नोंद उमदी पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत झाली नव्हती. शोकाकुल परिवार, प्रवीण औराधी परिवार.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.